नमस्कार, आज आपण टम्म फुगलेला खमंग खुसखुशीत असा matar paratha कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट हा matar paratha बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पराठा बनवण्यासाठी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक चमचा तेल टाकायचं. हे सर्व हाताने एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये लागेल तसं पाणी टाकून याचं पीठ मळायचं आहे. पीठ अगदीच घट्ट नाही मळायचं, सेमी सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आणि तेल लावून याला दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं. एका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये आठ ते नऊ लसूण पाकळ्या, एक इंच अद्रक आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून हे सर्व परतून घ्यायचं. एक कप ताजा मटार आहे, वजनी पाहिलं तर शंभर ते दीडशे ग्रॅम मटार आहे. मटार पण तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. पाव कप पाणी टाकून याला शिजून घ्यायचं आहे. आपल्याला झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटांसाठी आपल्याला फक्त हे शिजून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटांनंतर मटार छान असा शिजलेला आहे, पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप घ्यायची. शिजून घेतलेला मटार भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आणि झाकण लावून याला पल्स मोडवरती बारीक करायचं आहे. हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सर्व छान एकदा मिक्स करून घ्यायचं. दहा मिनिटांनंतर पीठ पण छान असं भिजलेलं आहे, अगदी सॉफ्ट झालेलं आहे आणि सुकं पीठ लागणार आहे आपल्याला. मळून घेतलेल्या कणकेचा एक गोळा घेऊन त्याला या पद्धतीने गोल फिरवत याची वाटी बनवून घ्यायची आहे. जशी आपण पुरणपोळी बनवण्यासाठी करतो तशीच. यामध्ये मटारची स्टफिंग भरून घ्यायची आणि वरतून थोडंसं सुकं पीठ टाकायचं आणि याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणपोळीला पद्धत वापरतो तशीच या ठिकाणी आपल्याला वापरून याला व्यवस्थित असं बंद करायचं आहे. हे छान असं बंद करून झाल्यानंतर सुकं पीठ घ्यायचं, त्यामध्ये त्याला बुडून थोडंसं हाताने याला सुरुवातीला प्रेस करायचं आहे, म्हणजे आपला पराठा लाटताना फुटत नाही आणि याला एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. छान असा आपण गोलगरीत हा matar paratha लाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तवा तापत ठेवलेला आहे, त्यावरती पराठा टाकून घ्यायचा आणि वरच्या साईडने हलकेसे बबल्स आले की याला पलटून घ्यायचं. पलटून घेतल्यानंतर याला मी तेल लावून घेत आहे. तुम्ही तेलाऐवजी बटर, तूप लावून घेऊ शकतात, जे आवडतं ते. दोन्ही साईडने मी याला तेल लावून छान असं आलटून पलटून पराठा भाजून घेत आहे मीडियम टू हाय हीटवरती. तुम्ही पाहू शकता आपला पराठा छान असा टम्म फुगलेला आहे आणि सोबतच खुसखुशीत पण झालेला आहे. सध्या थंडीचे दिवस सुरू आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये असा गरमागरम पराठा मिळाला तर मज्जाच वेगळी आहे. नक्की करून पहा.
सर्व पराठे आपण ह्याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. आणि हे पराठे तुम्ही टोमॅटो सॉस, दही किंवा लोणच्यासोबत खाऊ शकतात, खूप छान लागतात. अगदी मऊसूत, सॉफ्ट, खुसखुशीत असे पराठे बनवून तयार झालेले आहे आणि अगदी झटपट नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching video. Bye.